वीस चोवीस तास मराठी न्यूज, उठा चला महाराष्ट्र घडवूया.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला पक्षचिन्ह मिळाल्याने शरद पवार गटाच्या वतीने बस स्थानक चौकात निदर्शने. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आज अकोल्यात बस स्थानक चौकात निषेध नोंदवण्यात आला आणि अजित पवार गटाला निवडणूक आयोगाने पक्ष आणि पक्षाचे चिन्ह दिल्यामुळे राज्यभरात ठिकठिकाणी निषेध आंदोलन करण्यात येत आहे. तर त्या पार्श्वभूमीवर आज अकोल्यात काळे गमछे घालून विरोध प्रदर्शन करण्यात आले आहे. यावेळी शरद पवार गटाचे अकोला जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे, शहराध्यक्ष रफिक सिद्दीकी, महिला आघाडीच्या पदाधिकारी यांच्या समवेत मोठ्या संख्येने शरद पवार गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. वीस चोवीस तास साठी अकोला प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
शरद पवार साहब आगे बढ़ो.
काल लोकशाहीची हत्या करणारा निकाल निवडणूक आयोगाने दिलेला आहे. खरं पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे हा महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व जनतेला माहित आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आहे. परंतु निवडणूक आयोग जो भाजपची एक शाखा म्हणून काम करत आहे त्यांनी तो निकाल हा चुकीचा दिला आणि त्या निर्णयाच्या विरोधात आज अकोला जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे आम्ही निवडणूक आयोगाचा म्हणजेच फसवणूक आयोगाचा निषेध करतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे या भाजप सरकारचं ईडी सरकारला सत्तेपासून दूर ठेवू एवढं आज आम्ही तुम्हाला आश्वासन देतो.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.